स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार, right to speech, right to freedom, right to express and thoughts, हे सगळे अधिकार समप्रमाणात सगळ्यांना दिलेले आहे. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या राज्यघटनेची निर्मिती भारतीय नागरिकासाठी केलेली आहे आणि तुम्ही त्या जयंतीला का विरोध करता म्हणून भंते कश्यपली भांडू लागलेला आहे. हा भंते कश्यपली प्रशासनाला शिव्या देऊ लागलेला आहे. हा भंते कश्यपली तिथल्या आमदारा खासदाराला बोलू लागलेला आहे की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हिंगणे गावामध्ये झाली नाही तर भंते कश्यपली स्वतःच्या फौज फाट्यासोबत हातामध्ये बंदुका, तलवारी, शस्त्र घेऊन त्या गावामध्ये मिरवणूक काढून बाबासाहेबांची जयंती साजरी करा. अशा प्रकारचा लाईव्ह भंते कश्यपलींनी सोशल मीडियावर प्रसारित केला. चार एप्रिलचा लाईव्ह आहे, पाच एप्रिलला एफ I R झाली, सात एप्रिलला पोलीस आले, मला उचलून हिंगोलीला घेऊन गेले, अटक झाली, कस्टडीमध्ये ठेवलं. दुसऱ्या दिवशी माझी जमानत आहे. कान देऊन मुला मुलींनी लक्ष द्या, तुमचं आयुष्य बदलवणारी गोष्ट आहे. एकदा फक्त दोन ते पाच मिनिटं मी तुमचे घेईन, एवढं उदाहरण सांगून मी संपून टाकेल माझं भाषण. माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सात एप्रिलला माझी जमानत आहे. माझ्या समाजातले लोक सातबारा घेऊन, फोटो घेऊन, आधार कार्ड घेऊन आलेले आहे त्या तालुका दंडकारी दंडाधिकारी कळमनुरी या ठिकाणी. आणि जेव्हा हातामध्ये मला बेड्या वगैरे काही टाकला होता, एकशे त्रेपन्नची साधी किरकोळ दोन चार केस त्यांनी लावली होती, आर्मॅक्ट वगैरे, माझ्याकडे पिस्टल राहायची, बंदूक राहायची, तर त्यांनी शस्त्राचा कायदा, पोलिसांना शिवीगाळ केला, दंगे भडकवण्याचा कायदा एकशे त्रेपन्न माझ्यावर लावला. मी म्हणलं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता एक सुंदर एकोणतीस वर्षाची तरुणी, माझ्या बहिणीसारखी बिचारी, त्या जजच्या खुर्चीवर बसलेली आहे, तालुका दंडाधिकारीच्या खुर्चीवर बसलेली आहे आणि तिच्या खुर्चीच्या मागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. तिच्या टेबलावर भारतीय संविधानाची एक प्रत ठेवलेली आहे. आणि माझे वडील एकोणीस वर्ष भिक्षू होते, माझे वडील सुद्धा एकोणीस वर्ष संन्यासी होते आणि मी वयाच्या चौदा वर्षी संन्यासी. मी मूळ बाबासाहेबांच्या जातीचा म्हणजे महार कम्युनिटीचा, एकोणीसशे छप्पनच्या आधीचा महार आणि आताचा बौद्ध, बुद्ध फुले शाहू आंबेडकरी चळवळ उकळून प्यालेला मी माणूस. माझ्या बाबासोबत रात्रंदिवस चळवळीचे प्रवचन ऐकलेला मी माणूस, संन्यासी माणूस. आणि माझ्या समाजासाठी काम करता करता मी कोण झालो? आरोपी झालो, गुन्हेगार झालो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचा आणि बाबासाहेबाचा पेन चालून ती मुलगी कोण झाली?
न्यायाधीश.
जज झाली, न्यायाधीश झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोकडे बघितलं, माझे हात असे बांधलेले होते, दोन्ही पाय सावधानमध्ये होते. त्या तरुणींनी एक नजर माझ्याकडे टाकली. अत्यंत देखणी अशी तरुणी, माझी बहिणीसारखी, एकोणतीस वर्षाची जज लेडीज, आणि मी सुद्धा एकोणतीस तीस वर्षाचा मी आरोपी बांधल्यासारखा उभा तिथे. ती तरुणी मला म्हणते, ती जज साहेब मला म्हणते, पोलीस प्रशासनाबद्दल तुमची काही तक्रार आहे का? मी म्हणलं नाही मॅडम, माझी काही तक्रार नाही. कारण जर असं रुबाबात उभा राहतो तर जमानत देणार नाही बाई, एक सही नाही दिली तर माझी जमानत होणार नाही. मला वाकून म्हणलं ठीक आहे मॅडम, माझी काही तक्रार नाही. त्या एकोणतीस वर्षाच्या तरुणीने मुद्दामून वय का सांगतोय की आम्ही या एकोणतीसव्या वर्षी मी काय करतोय शिक्षण सोडून, आणि त्या बिचारीने एकोणतीसव्या वर्षी काय केलं, कसं अशीव केलं. तिने एक सही केली, तिला कुठेतरी बाहेर जायचं होतं, तिने एक सही केली माझ्या जमानतीच्या कागदपत्रावर आणि ते उठून एसी मधून तिकडे निघून गेली. मी त्या दरवाजामध्ये उभा आहे आणि उभा असल्यानंतर माझं लक्ष त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोकडे गेलेलं आहे. मी म्हणलं बाबा तुमचं लेकरू, बाबा मी तुमचं लेकरू आहे. अरे माझा बाप आंबेडकरी चळवळीसाठी मेलेला आहे, त्याची राख झालेली आहे.
हॅलो, हां, एक दहा मिनटं.
माझा बाप बुद्ध फुले शाहू आंबेडकरी चळवळीसाठी मेला आणि आज त्याचा बाप पोरगा सुद्धा बाबासाहेब तुमच्यासाठी आंबेडकरी चळवळीसाठी झटतो, लढतो, रात्रंदिवस उपाशी तापाशी फिरतो टू व्हीलरवर.
बरं.
मेच्या दिवसामध्ये बाबा माझी ही अवस्था, माझी ही अवस्था, माझ्यावर केसेस, बाबा तुम्हीच लिहिलं ना कायदा, अरे तुम्हीच लिहिलं ना एकशे त्रेपन्न कलम, आमच्यासाठीच लिहिलं का? बाबासाहेबांच्या फोटोकडे बघतोय, माझ्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आहे. त्या फोटोमधून मला आवाज येतो, हे एक काल्पनिक गोष्ट आहे पण मला रिअलाइज झालं, मी तुम्हाला सांगतो. त्या फोटोमधून आला मला आवाज आला, अरे कश्यप ली, अरे माझ्या लेकरा, अरे तुला जर समाजाचं परिवर्तन करायचं असेल, तुम्हाला तुला जर समाज घडवायचा असेल तर बंदुकीने तलवारीने समाज घडणार नाही रे. तुला जर परिवर्तन समाजाचं करायचं असेल, तुला जर समाज परिवर्तन या अन्याय अत्याचाराच्या अत्याचाराच्या विरोधात जर आवाज उठवायचा असेल तर एकमेव गोष्ट आहे त्याने परिवर्तन होणार, ते म्हणजे शिक्षण. आणि शिक्षण घे तेव्हा त्या समाजाचं परिवर्तन होणार आहे. माय मावल्यानो, माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनो, त्याच दिवशी मी डिसाईड केलं, माझ्याकडे असणारे नऊ गोळ्याची पिस्टल मी बुद्धगयाला जाताना त्या ट्रेन मधून फेकून दिली. जेवढे माझ्याकडे शस्त्र साठा होता, मी म्हणलं आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. आता शस्त्र नाही पाहिजे, हातावर बुद्ध पाहिजे. आम्हाला बंदूक नाही पाहिजे. अरे बंदूकही नको रे, अणुबामही नको रे, बंदूकही नको रे, अणुबामही नको रे, शब्दाने मारतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, अरे आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
नको रे. तुझ्यामुळे, भीमा तुझ्यामुळे.
आम्हाला बंदूक नाही पाहिजे, आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. अरे आम्हाला शिक्षण पाहिजे.
आम्हाला जात नको, आम्हाला धर्म नको, आम्हाला हनुमान चालीसा नाही तर मस्जिदीवरून भोंग्यावरून वाद नको. आम्हाला परिवर्तन पाहिजे. आम्हाला कोणतं परिवर्तन पाहिजे? आम्हाला हे शैक्षणिक परिवर्तन पाहिजे. आम्हाला कोणतं परिवर्तन पाहिजे? आम्हाला आचरणाचं परिवर्तन पाहिजे. आम्हाला कोणतं परिवर्तन पाहिजे? आम्हाला वैचारिक परिवर्तन पाहिजे. अरे आम्हाला कोणतं परिवर्तन पाहिजे? एका बौद्ध समाजाच्या शाळेमध्ये बौद्ध समाजाच्या या कार्यक्रमाला, डॉक्टर कुमार लोंढे साहेबांच्या कार्यक्रमाला अरे सगळ्या जाती धर्माचे लोक येतात. हे परिवर्तन आम्हाला पाहिजे. आणि म्हणून त्या दिवशी हात जोडले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर प्रतिज्ञा घेतली, बाबासाहेब माझं चुकलं, मला माफ करा. आणि त्याच दिवशी एंट्रन्स एक्झाम दिली. त्याच वर्षी त्याच वर्षी एंट्रन्स एक्झाम दिली एल एल बी ची. दीडशे पैकी एकशे तीस मार्क भंते कश्यपीला पडले आणि L L B first class मध्ये मी पूर्ण केली मागच्या वर्षी.
छान छान, टाळ्या वाजवा जोरात.
शिक्षणाची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. कशाचं दूध आहे?
वाघिणीच.
आणि जो तो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. केलं का नाही जनरेटर बंद? मी येतो का नाही आवाज? मागच्या विद्यार्थी येतो का आवाज? तुम्हाला म्हणायचंय, मी म्हणणार how was the जोश, तुम्ही म्हणायचं हाय सर. विद्यार्थ्यांनी म्हणायचा, जर तुम्ही म्हणले नाही तर ह्या बा महिलांच्या हातात जर हे आहे ना, पोरींच्या हातात बांगड्या तुम्हाला देना मी. मी म्हणणार how was the जोश, तुम्ही म्हणायचं हाय सर. बघितला ना पिक्चर त्या कौशलचा? How was the जोश. मटणं बिटणं खाता का नाही रे? एवढे जाईल कसे काय रे तुम्ही? पोरांना आवाज, अरे मर जाईन तुम्ही. अरे how was the जोश, हाय सर. म्हणजे तुमचा जोश कसा आहे? इंग्रजी येत नाही का रे? Come on, how was the जोश, how was the जोश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. शंभर टक्के भाजी खाता तुम्ही. लव भाऊच्या बाहेरच दुकान आहे. तर माय मावलांनो, माझ्या विद्यार्थ्यांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, मेहनत करा, शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय इज्जत नाही. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, छत्रपती संभाजी महाराज हिब्रू येते, पाली येते, पोर्तुगीज येते, डच येते, आठ आठ भाषा छत्रपती संभाजी राजांना येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नऊ भाषा येतात. शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय तुमचा तुम्हाला पर्याय नाही. शिक्षण घ्या, कला क्षेत्रामध्ये प्रगती करा. हे हे कशासाठी आहे? इथे लिहिलेलं वाक्य एकच वाक्य घ्यायचं, नो एक्सक्युजेस. अभ्यासासाठी एक्सक्युजेस नाही. तुम्ही ते वाचा, हे असंच लिहिण्यासाठी नाही. हे हे स्लोगन असंच लिहू नका, याच्यावरती तुम्ही वाचा. विद्यार्थ्यांनी वाचले पाहिजे. हल्ली वाचण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. हे मोबाईलमुळे माणसं या मोबाईलमध्ये स्क्रीन टाइम बघा, पोरा पोरींचा स्क्रीन टाइम, इंस्टाग्राम बघा, पण किती वापरता. व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे, धोक्याची घंटा आहे. माय मावल्या नका व्यसन करू नका. रोज सकाळी उठा, व्यायाम करा. भंते कश्यपलीची कधी रील बघा इंस्टाग्रामला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रोज एकवीस किलोमीटर, अकरा किलोमीटर लाठी काठी, दानपट्टा, तलवार, भाला, दोन ब्लॅक बेल्ट मी मिळवलेला आहे, दोन ब्लॅक बेल्ट नॅशनल पर्यंत खेळलेलं. असं कोणतं शस्त्र नाही शिवाजी महाराजांच्या काळापासूनच, बुद्धाच्या काळापासूनच असं कुठलंही शस्त्र नाही जो भंते कश्यपली चालवत नाही. तुम्ही खो खो म्हणसान खो खो, कबड्डी म्हणसान कबड्डी, क्रिकेट म्हणसान क्रिकेट, कुस्ती म्हणसान कुस्ती, कराटे म्हणसान कराटे, किक बॉक्सिंग म्हणसान किक बॉक्सिंग. मी योगा शिकवतो, किक बॉक्सिंग शिकवतो, कराटे शिकवतो, मार्शल आर्ट शिकवतो, लाठीकाठी शिकवतो, दानपट्टा शिकवतो, तलवार शिकवतो, पिस्टल शिकवतो. दुसऱ्यांना मारायसाठी नाही, स्वतःचं शरीर, स्वतःची बॉडी फिट राहण्यासाठी. आणि म्हणून विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे, रोज सकाळी उठा, व्यायाम करा, उगवता सूर्य बघा. नुसतं मोबाईल, संडासला जाताना आमच्या पोराला मोबाईल लागतो. हॅलो कुठं आहे, इंस्टाग्राम चॅटिंग हे ते. आता जर तुम्ही इंस्टाग्रामवर चॅटिंग करत राहिला आयुष्यभर तुम्हाला तेच करणार, लक्षात ठेवा. कधीच हे गाडी घेऊन तुम्ही फिरू शकत नाही. हे या माय तिथं बसलेला आहे, त्या मायला किती आनंद होत असेल आज. भांडे घासलेले आहे, लोकांचे खुरपण काढलेलं आहे, वडील व्यसनाधीन. वास्तविकता सांगायची काही लाज नाही. वडील व्यसनाधीन, आमच्या आमच्या समाजाला लागलेला हा शाप आहे. व्यसन म्हणजे आमच्या मारामांगाच्या समाजाला लागलेला शाप आहे, शाप. सगळे व्यसनाधीन, परंतु शून्यातून विश्व निर्माण करणारे हे भावंड आमचा लहू भाऊ, शून्यातून विश्व निर्माण करणारा आमचा कुमार भाऊ लोंढे, त्यांचे भावंड शून्यातून विश्व निर्माण करणारे आमचे शिक्षक वर्ग. अरे शिकले म्हणून शिक्षक झाले ना, अभ्यास केला M A, B Ed, D Ed, P H D, बॅरटला काहीतरी शिकले असतील म्हणून तुम्हाला शिकवायले ना. नुसता मोबाईलला खेळून, चॅटिंगा करून, शिव्या देऊन, घाण बोलून, रील बघून, नवीन हिरोईन आले बनते जिथे रश्मिका मंदाना लय भारी दिसते. सलमान खान म्हातारा झाला, आता नवीन हिरो बघतोय टायगर श्रॉफ. अरे ते तर रील बनवून राहिले, ते तर पिक्चर काढून राहिले, ते सचिन तेंडुलकर, ते सगळे नवीन नवीन कोण क्रिकेटर आहे मला तर माहित बी नाही, मला तर आवडत नाही क्रिकेट, समजत बी नाही मला कोणता बॉल कुठं मारला आणि वाईट कुठं आणि काय कुठं, मला कधीच समजलं नाही क्रिकेट. कारण आम्ही मर्दाची युद्ध खेळणारे लोक, कुस्ती खेळणारे माणसं आम्ही. आम्ही या ढकडामध्ये कुस्ती खेळायचो, तलवार रानपट्टे चालवणारे माणसं आम्ही. आम्हाला त्या क्रिकेट क्रिकेटमध्ये इंटरेस्ट नाही, त्या जगामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही. म्हणून मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण घ्या. तुम्हाला वाटत नाही का रे असल्या गाड्या तुमच्या बी असल्या पाहिजे? तुम्हाला वाटत नाही का रे आयफोन तुमचा असला पाहिजे? तुमच्या मायबापानं जरा एक कॉलर टाईट झाले पाहिजे, म्हणलं पाहिजे तुमच्या मायबापाने, माय पोरग कमीत कमी फौजी तरी व्हा की रे, पोलीस तरी व्हा की रे. नुसतं सिक्युरिटी गार्ड राहायचं, दुसऱ्याचे कामं करायचे, दुसऱ्याचे चट्या उचलायच्या, दुसऱ्याचं पुष्ट खरकटं खायचं, दादा भाई जय भीम नमस्कार साहेब. अरे कधी राज्य करणार बहुजनांची लेकरं? मला माहित आहे तुम्ही बामणाचे लोक नाही आहेत, तुम्ही महारामागे बहुजनांचेच लेकरं आहेत तुम्ही. कोणी मुसलमान असेल, कोणी तेली, माडी, तांबोळी, ओबीसी, बहुजन, ओपन मराठा, ते बी आपण गरीब आहोत, सगळे गरीबच आहोत. भक्तांना आरक्षण जरांगे पाटील आमच्या जालन्याच आहे.
उपाशी हो हो जरांगे पाटलाचं पूर्ण वजन कमी व्हायलं, पण आरक्षण काय भेटना आम्हाला. सांगायचं तात्पर्य असं, शिक्षणासाठी त्यांचा लढा आहे, ओबीसीचा लढा शिक्षणासाठी आरक्षणासाठी आहे. तुम्हाला एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी या कुमार लोंढे साहेबांनी निर्माण केली आणि एवढंच नाही थांबलात ते, इथंच नाही थांबतात. बुद्धांची ग्लोबल व्हर्च्युअल युनिव्हर्सिटीची स्थापना आपण आज करतोय. आज नाही, त्यांना शब्द देतोय मी आणि इथं भागीत करतोय. एवढंच नाही तर हे युनिव्हर्सिटी भविष्यामध्ये पूर्ण भारतभर नावारूपास येणार, पूर्ण भारतभर या युनिव्हर्सिटीचं नाव होईल. लोंढे साहेबांचं तुमच्या या चांदापुरीचं नाव होईल. बाहेर बाहेर देशातून लोक, भंतेची लोक, भिक्षू, इंटेलिजंट लोक आपल्या या चांदापुरीला येतील. हे लय मोठं काम ते या ठिकाणी करतायत. त्यांचं एकदा परत टाळ्या वाजवून स्वागत झालं पाहिजे. काय मावलानो, माझे शब्द माझ्या विद्यार्थी बांधवांना थोडेसे तुम्हाला वाईट वाटेल. इंदुरीकर महाराजाचं तुम्ही एक वाक्य पाहिलं असेल, प्रेम लय भारी वाटतंय. सोळा सतरा वर्षाचं तुमचं आता वय आहे. पण ते कश्यपली तुमच्या समोर असं एक माणूस आहे, मला सांगायला काही लाज वाटत नाही. मी बेशरम माणूस आहे. बेशरम बघितलं तुम्ही? बेशरम बघितलं ते ते कुठं बी त्याची काडी फेकली तर ते बेशरम कुठं बी लागते, तसं मी बेशरम आहे. मला ह्या कॅमेऱ्याची भीती वाटत नाही. भंते कश्यपली प्रेम प्रकरणामध्ये विष घेतलेला माणूस आहे. काय घेतलेला? तुम्ही पण घ्या आता. भंते कश्यपलीनं यमदूताशी दोन दोन हात खेळलेले आहे. माझ्या मित्राने मला वाचवलं. एका मुलीवर मी जेव्हा चिवर काढलेला सिव्हिल मध्ये होता तेव्हा प्रेम केलं. मग तेव्हा तो दुनियादारी पिक्चर रिलीज झाला होता. दुनियादारी नाही का, तो पिक्चर पाहिला, मग मला टेन्शन आलं. म्हणलं आम्ही भांडणं केले आज तसं, म्हणलं बोललं पाहिजे आता, बोलायला तयारच नाही बाई. घेतलं विष. माझे वडील मला एमपीएससी साठी पैसे पाठवायचे. कशासाठी? कशासाठी पाठवायचे पैसे? Maharashtra Public Service Commission, deputy कलेक्टरची परीक्षा तुम्ही, राज्यसेवा आयोगाची. आणि मा बाप मला पैसे पाठवायचा आणि आम्ही ते पैसे घेऊन कुठं? थिएटरमध्ये. मा बाप मला पैसे पाठवायचा, वरून माझे वडील बघत असन, पण त्याचा खा खांद्यावर माझा हात आहे. बाबू ते पैसे जरी उडवले तरी आज तू महाराष्ट्रामध्ये नाव कमावलेलं आहे. माझं लेकरू म्हणून मला अभिमान आहे, माझ्या आई वडिलाचा अभिमान आहे. ते म्हणत असतील. हे सांगायला पण डेअरिंग लागतं. माझ्या मायबापांनी मला पैसे पाठवले. हा निसर्गाच्या सानिध्यात बोलतोय, हा निसर्ग साक्ष आहे. या निसर्गालाच मी देव मानतो. हा निसर्ग गवा आहे.